नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी कुठलीही रेसिपी घेऊन आलेली नाही आहे, पण मी स्वयंपाकात जे कांदा खोबऱ्याचं वाटप वापरते ते कसं बनवायचं हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी तिसऱ्या मसाल्याची रेसिपी अपलोड केली होती, त्यावर मला यशा सामंत यांची कमेंट होती की कांदा खोबरं वाटण करून दाखवा. मला शक्य झालं नाही, त्यासाठी मी माफी मागते, पण मी आज दाखवणार आहे की मी हे वाटप कसं बनवते. मी जॉबला जाते, त्यामुळे मला रोजच्या रोज शक्य होत नाही कांदे चिरा, खोबरं काता, मग ते भाजा, याला बराच वेळ लागतो. तर मी आठवडा पंधरा दिवसाचं कांदा खोबरं भाजून डीप फ्रीज करून ठेवते. एकदम छान राहतं, अजिबात खराब होत नाही. तर ते आपण बघूया आता कसं बनवायचं. इकडे मी सहा मोठे कांदे सोलून घेतलेले आहेत व त्यांना मी पाण्यात दहा मिनटं बुडवून ठेवणार आहे, कारण चिरताना ते डोळ्याला झोंबू नयेत म्हणून. मी दोन मोठे नारळ घेणार आहे, त्यामुळे मी कांद्याचं असं प्रमाण घेतलेलं आहे. कांदा आपल्याला जास्तच लागतो ह्या रेसिपीमध्ये. तर आता इथे मी एक मोठी कढई, त्यामध्ये जवळजवळ तीन ते चार मोठे डाऊल तेल गरम करायला ठेवलेलं आणि कांदा अशा पद्धतीने उभा पातळ चिरून आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. शक्यतो आपण कढई मोठीच वापरायची, कारण आपल्याला हे हलवत हलवत छान खालून वरून एकदम खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे कढई मोठी असेल तितकं आपल्याला ढवळायला सोपं जातं आणि मग बाहेरही पडत नाही, गॅस वगैरे काहीच खराब होत नाही. तर हा कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे मंद आचेवर, गॅस अजिबात मोठा करायचा नाही. तर आता मी कांदा छान परतवून घेते सुरुवातीला तेलामध्ये. आपल्याला हे सतत ढवळतच राहायचं आहे, नाहीतर खालून लागण्याची शक्यता आहे. तुम्ही इकडे बघू शकता आपला कांदा मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून ह्याला बराच वेळ लागणार आहे, त्यामुळे पेशंटली तुम्हाला वेळ काढून हे काम करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा सोनेरी रंगावर परतला गेलेला आहे. अजून पाच एक मिनटं आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे. आता आपला कांदा छान भाजला गेलेला आहे. आता यामध्ये मी खवलेले दोन मोठे नारळ ॲड करून घेणार आहे. हे बनवायला काहीच कठीण नाही आहे, फक्त टाईम कन्झ्युमिंग आहे. पण आठवड्याचं दहा दिवसाचं एकदाच बनवून ठेवलं तर तेही काम आपलं सोपं होऊन जातं. जर कोणाला रोजच्या रोज कांदा खोबरं भाजणं शक्य नसेल ते या पद्धतीचा वापर सहज करू शकतात आणि मग स्वयंपाक देखील आपला पटापट बनवून तयार होतो. जेव्हा पण आपल्याला वाटपाची गरज असेल तर अर्धा एक तास आधी फ्रीजमधून डब्बा बाहेर काढायचा, ते नॉर्मलला आलं की आपण मिक्सरला लावून पटकन वाटपाचा वापर आपल्या स्वयंपाकात करू शकतो. इतकं सोपं आहे हे. आपण कांदा खोबरं छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि खोबरंसुद्धा आपल्याला सोनेरी रंगावर परतवून घ्यायचं आहे.
आपल्याला सतत ढवळत राहणं गरजेचं आहे, नाहीतर मग खालून लागायला सुरुवात होते, मग खोबरं एकदम करपून जातं. त्यामुळे आपण दोन दोन मिनिटांनी हे छान परतत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता ऑलमोस्ट आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप हे भाजत आलेलं आहे. अजून तीन चार मिनिटांमध्ये हे छान भाजून तयार होईल. आपलं कांदा खोबरं छान भाजलं गेलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे थंड करून घेते. मालवणी स्वयंपाकामध्ये या भाजक्या वाटपाचा खूप वापर केला जातो, त्यामुळे मी असं स्टॉकमध्ये बनवून ठेवते, पण तुम्ही कमी प्रमाणात बनवून देखील ठेवू शकता. हे माझं आठ ते दहा दिवसात संपून जाईल, त्यासाठी मी थोडं क्वांटिटी जास्त बनवते. तुम्हाला वाटत असेल हे एवढं संपेल कधी, खराब होईल, तर तसं अजिबात होत नाही. फ्रीजमध्ये हे छान राहतं, डीप फ्रीज करून ठेवायचं. आता हे वाटप मी डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता डब्बा बंद करून मी हे डीप फ्रीज करणार आणि मला लागेल तसं काढून वाटप तयार करून स्वयंपाकात वापरणार. तर तुम्हाला ही पद्धत आवडली का मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही अशा प्रकारे भाजकं वाटप बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.